Welcome all friend. पहा आमच्या घरची महालक्ष्मीची पूजा. पूजा पहा, बघू शकता. कोणाकोणाला उपास आहे? कोणाकोणाला उपास आहे?
इथं का हे होते का इकडे घेणं ते? आता.
वापस टाक, वापस टाकायला लवकर. गरम लागायला.
नैवेद्य घेऊन येत असेल का हो गाईले? गाईले नैवेद्य घेऊन जा दोघ जण. दाराजवळच येते ते. बाप्पा बरोबर लावते. Welcome all friend, तुमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. बघू शकता आमची पूजा, पूजा, नैवेद्य, आरती सर्व काही झालेलं आहे. कोणाकोणाला उपवास आहे? Welcome all friend, welcome. कोणाकोणाला पूजा म्हणजे कोणाकोणाला उपवास आहे? Welcome all friend, like करा. कशी दिसत आहे आमची पूजा? नैवेद्य पा, नैवेद्य केलेला आहे बघा. कशी दिसत आहे आमची पूजा. हे नैवेद्य, नैवेद्य सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. Welcome, like करा,
शेअर करा.
शेअर करा आणि आमच्या घरची पूजा कशी दिसत आहे ते बघा. सकाळीच मांडलेली आहे आणि आम्ही दर्शनाला गेलो होतो सकाळीच, दोघं पण दर्शन करून आलो महाराजांचं, गजानन महाराजांचं दर्शन करून आलं आणि दर्शन केल्यानंतर पूजा मांडली आणि पूजा मांडल्यानंतर गेलो आम्ही ड्युटीवर. तिथं काय बोलत आहे? हा, welcome, like करा.
महालक्ष्मी नमो नमः. या या, भजे काढायला. आता भजे काढत आहे माझे मिस्टर, भजे काढत आहे. बघू शकता तुम्ही महालक्ष्मीची पूजा. आणि एक तर लाईक बनता ही है. चला, भजे काढत आहे ते. पहा, हे आहे मिस्टर माझे आणि भजे काढत आहे. भजे भजे आमच्या हातचे आवडत नाही त्यांना. आमच्यासाठी नैवेद्य केलेला आहे. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. पहा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहिला गुरुवारी आम्ही गोड नैवेद्य दाखवत असते महालक्ष्मीला, म्हणून आम्ही गोड नैवेद्य केलेला आहे. त्याच्याबरोबर भजे वडे केलेले आहे. जसं आपण सण करतो तसंच केलेलं आहे. आणि आमची पूजा कशी झालेली आहे ते सांगा आणि लाईक करा आवडल्यास आमची पूजा. पूजा आरती.
या पटापट लाईक ठोका, लाईक पटापट लाईक ठोका. चला, आता ते पाणी लावावं लागत असते.
कोणाकोणाला आमची पूजा आवडली त्यांनी लाईक करा. कोणाकोणाला पूजा आवडली आमची त्यांनी त्यांनी लाईक करा.
मला.
तुला आवडली मग लाईक करा, पटकन लाईक करा. कोणाकोणाला आवडली आमची पूजा बघा. पूजा पूजा कोणाकोणाला आवडली लाईक करा मग पटापट.
मला आवडली.
आणि खूप छान वाटते पूजा केल्याने, मस्त वाटते. हा, तुळशी ठेवलेली आहे. पहा, आमची घाई गडबडीत पूजा असते, घाई गडबडीत पूजा असते. लाईक करा. कशी वाटली आमची पूजा? आणि आज आहे मला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पहिला गुरुवार आहे आणि आम्ही उपास पण सोडायचा आहे.
त्या उपासाला फक्त फळच चालते आणि संध्याकाळी जेवण करायचं असते. म्हणून आम्ही सकाळपासून उपास केलेला आहे. सकाळी मंदिरात गेलो, म्हणजे आधी घरातली सर्व साफसफाई केली, नंतर पाणी शिंपलं, रांगोळ्या टाकल्या. रांगोळ्या टाकल्यानंतर आम्ही दोघंजणं, माझे मिस्टर आणि मी, आम्ही मंदिरात गेलो गाडीने आणि तिथून पण दर्शन घेतलं, हार घेतला आणि अजून आलो घरी. घरी आल्यानंतर ही अशा प्रकारे पूजा मांडली सकाळी आणि पूजा मांडल्यानंतर स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्यानंतर आमच्या आमच्या ड्युटीवर निघून गेलो. असं वाटते. आणि ड्युटीवरून आल्यानंतर नंतर तो स्वयंपाक केला गोड नैवेद्याचा आणि गोड नैवेद्याचा आणि पोथी पण वाचली. पोथी माझ्या मुलीने वाचली आणि आरती केली. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती केली. आरती केल्यानंतर आता आमचा उर्वरित स्वयंपाक आम्ही आता करणार आहे आणि झाल्यानंतर म्हणजे भजे काढायचे आहे फक्त, भजे आणि वडे. तर मग ते भजे वडे काढणार आहे गरम गरम आणि त्यांना त्यांच्या हातचेच खूप आवडतं. ते करत आहे आणि ते केल्यानंतर आता आम्ही जेवण करायला बसू आणि गाईला पण नैवेद्य दाखवायचं आहे. गाईला जायचं आहे, पूजा करायची आहे गाईची आणि नैवेद्य दाखवायचं आहे, नैवेद्य चारायचं आहे आणि नंतर मग नंतर आपण जेवण करायचं आहे. Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. या पटापट लाईक करा, कमेंट करा आणि आमची पूजा कशी वाटली ते आम्हाला सांगा. म्हणजे पळाले सर्वजण. सर्वजण जेवण करत आहे का? Welcome. Welcome.
आता आम्ही कुठे जाणार आहे? पूजा करण्यासाठी, गाईची पूजा करण्यासाठी जाणार आहे. तिथे नैवेद्य चारणार आहे आणि नंतर आम्ही घरी येऊन जेवण करणार आहे. तर आमची पूजा कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये आणि लाईक आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.